नमस्कार मित्रांनो, मी गणेश कांबळी. मित्रांनो, विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. उद्या बारावीचा निकाल जो आहे तो लागणार आहे. नेमकी कोणत्या वेबसाईटवरती तुम्ही निकाल बघायचा आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्यातर्फे प्रकटन जे आहे ते इथं काढण्यात आलेलं आहे. विषय काय आहे? उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच बारावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसच्या निकालाबाबत जो आहे तो इथं विषय आहे. मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच बारावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील जो आहे तो इथे पुढील प्रमाणे दिलेला आहे. म्हणजेच या विषयाचा जो काही तपशील आहे तो इथे तुम्ही इथे बघू शकता, तो आपण सविस्तरपणे बघणार आहोत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल जो आहे तो खालील अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच जे काही वेबसाईट आहे त्याच्यावरती इथं मंगळवार दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी जो आहे तो दुपारी एक वाजता म्हणजेच इथं ऑनलाईन पद्धतीने जे आहे ते जाहीर करण्यात येत आहे. अधिकृत संकेतस्थळाचे पत्ते जे आहेत ते इथे तुम्ही खाली बघू शकता. याची जी काही लिंक आहेत त्या आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेल्या आहेत, तिथून तुम्ही ह्या लिंक ज्या आहेत त्या कॉपी करून ठेवा किंवा तुम्ही कुठेतरी लिहून ठेवा आणि तिथून तुम्ही या लिंकवरती जाऊन जो आहे तो तुम्ही रिझल्ट बघू शकता. त्याच्यानंतर जर खाली जर इथं बघितलं तर सदर निकालाबाबतचा जो काही अन्य तपशील जो आहे तो इथं दिलेला आहे, तो इथे तुम्ही वाचून घेऊ शकता. याची जी काही पी डी एफ आहे म्हणजे जी काही हा जी आर आहे तो तुम्ही इथे बघू शकता, दिनांक वीस पाच दोन हजार चोवीस रोजीचा म्हणजेच कालचा जो काही इथं जी आर आहे तो काढण्यात आलेला आहे. हा तुम्ही जी आर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची आपण पी डी एफ दिलेली आहे, तिथून तुम्ही हा बघू शकता.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचे प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी आपल्या Marathi Online Mahiti या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही सोडलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचेल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.